हॅलो फ्रेंड्स, मी Kanchan Aarambh career अकॅडमीच्या यूट्यूब चॅनलवर तुमचे स्वागत करते. बघा, आपण आतापर्यंत नदी प्रणालीमध्ये गोर गोदावरी नदी ती कंप्लीट बघितली, त्यानंतर भीमा नदीसुद्धा बघितली. आता आपल्याला महाराष्ट्रातली तिसरी महत्त्वाची नदी म्हणजे कृष्णा नदी, ही नदी बघायची आहे. तर बघा, कृष्णा ही जी नदी आहे ही कुठल्या कुठल्या जिल्ह्यांतून वाहते, तर ती सातारा, सांगली आणि कोल्हापूर या महाराष्ट्रामधल्या तीन जिल्ह्यांमधून वाहते. पुढे कर्नाटकमध्ये वाहत जाते, कर्नाटकमधून तेलंगणामध्ये जाते, तेलंगणामधून आंध्र प्रदेश व आंध्र प्रदेशातून ती मछलीपट्टणम या ठिकाणी बंगालच्या उपसागराला जाऊन मिळते. पण बघा, कृष्णा नदी जी आहे ही पठारावरून वाहणारी नदी आहे. तिचा उगम कुठे होतो, तर पश्चिम घाटात उगम होतो. म्हणजे ती पश्चिम घाटातून पठारावरून पश्चिम घाटातून वाहत जात पूर्व घाटापर्यंत वाहत जाते व नंतर बंगालच्या उपसागराला जाऊन मिळते. ठीक आहे, तर बघा, कृष्णा ही जी नदी आहे, तर कृष्णा कुठली पण नदी बघताना आपण तिचा या पॉईंट्सनुसार अभ्यास करतो. उगम बघतो, त्यानंतर लांबी, प्रवाहित राज्य, प्रवाहित जिल्हे, क्षेत्रफळ, मृदा, कुठली पिके घेतले जातात, खनिज संपत्ती कुठली आढळते, त्यानंतर काय बघतो आपण, वीज केंद्र कुठले आहेत, कुठले धरणं त्या नदीवर आहेत, त्यानंतर त्या नदीच्या उपनद्या कुठल्या आहेत, हे सगळं आपल्याला पॉईंट वाईज अभ्यासायचं आहे. तर बघा, आपण वन बाय वन बघू. बघा, ही जी कृष्णा नदी आहे हिचा उगम कुठे होतो, तर कृष्णा नदीचा उगम महाबळेश्वर या ठिकाणी होतो. बघा, कृष्णा नदीसोबतच आणखी चार नद्या म्हणजे पाच नद्यांचा उगम महाबळेश्वर या ठिकाणी होतो. कुठल्या पाच नद्या, तर कृष्णा, वेण्णा, कोयना, सावित्री आणि गायत्री या पाच नद्यांचा उगम कुठे होतो, तर महाबळेश्वर या ठिकाणी होतो. तर बघा, महाबळेश्वर या ठिकाणी एक पंचगंगा मंदिर आहे, त्या मंदिरात गोमुखातून कृष्णा नदीचा उगम होतो. ठीक आहे, महाबळेश्वर हे ठिकाण कुठे आहे, तर महाबळेश्वर हे ठिकाण सह्याद्री पर्वतरांगेमध्ये आहे आणि सातारा या जिल्ह्यामध्ये आहे. ठीक आहे, सातारा जिल्ह्यामध्ये सह्याद्री पर्वतरांगेमध्ये महाबळेश्वर या ठिकाणी कृष्णा नदीचा उगम होतो. बघा, महाबळेश्वर हे जे ठिकाण आहे हे महाराष्ट्रातले एक थंड हवेचे ठिकाण आहे. त्या ठिकाणी ते कशासाठी फेमस आहे, तर स्ट्रॉबेरीच्या उत्पादनासाठी महाबळेश्वर हे ठिकाण फेमस आहे. बघा, महाबळेश्वर ठिकाणाबद्दल आपण थोडीशी माहिती बघूया. महाबळेश्वर हे जे शिखर आहे ते महाराष्ट्रातले तिसऱ्या नंबरचे शिखर आहे. बघा, सर्वात उंच शिखर कुठले, तर कळसुबाई. कळसुबाईच्या नंतर दुसऱ्या नंबरचे उंच शिखर कुठले, तर साल्हेर, आणि तिसऱ्या क्रमांकाचे उंच शिखर कुठले, तर महाबळेश्वर. ठीक आहे, म्हणजे महाबळेश्वर आपल्याला खूप साऱ्या वेनी खूप महत्त्वपूर्ण ठिकाण आहे. आणखी काय काय आहे महाबळेश्वरला, तर बघा, महाबळेश्वरला स्ट्रॉबेरी संशोधन केंद्र आहे. त्यानंतर महाबळेश्वरला ढग संशोधन केंद्र सुद्धा आहे. तर बघा, ढग संशोधन केंद्र का असेल महाबळेश्वरला, काय काय ढग संशोधन केंद्र, ढग संशोधन, आणखी काय स्ट्रॉबेरी संशोधन, आणखी काय एक गहू, गहू किंवा गेरवा संशोधन केंद्र सुद्धा कुठे आहे, तर महाबळेश्वरला आहे. आणखी काय आहे महाबळेश्वरला, आणखी महाबळेश्वरला आहे मधुमक्षिका, मधुमक्षिका संशोधन केंद्र किंवा मध संशोधन केंद्र सुद्धा कुठे आहे? तर सातारा जिल्ह्यामध्येच महाबळेश्वर या ठिकाणी आहे. एवढे सगळे पॉईंट तुम्ही लक्षात ठेवा. तर बघा, महाबळेश्वरला पंचगंगा नावाचं एक मंदिर आहे, त्या मंदिरातल्या गोमुखातून कृष्णा या नदीचा उगम होतो. तर बघा, कृष्णा नदीची लांबी किती? तर भारतातली लांबी म्हणजे भारतातल्या एकूण चार ना चार राज्यांमधून कृष्णा नदी वाहते. तर त्या चार राज्यांमधली एकूण लांबी किती? तर चौदाशे किलोमीटर किंवा कुठे चौदाशे एक किलोमीटर सुद्धा आहे. ठीक आहे. महाराष्ट्रातली लांबी किती? तर महाराष्ट्रातली लांबी आहे दोनशे ब्याऐंशी किलोमीटर. बघा, कृष्णा नदीची उपनदी असलेली भीमा नदी, तिची लांबी महाराष्ट्रात जास्त आहे. ठीक आहे, ते आपण मागच्या लेक्चरमध्ये अभ्यासलेलंच आहे, त्यामुळेच आपण भीमा नदीचा वेगळा अभ्यास केलेला आहे. बघा पुढे बघा, प्रवाहित राज्य कुठले? तर प्रवाहित राज्य आहे महाराष्ट्र, कर्नाटक, तेलंगणा आणि आंध्र प्रदेश. प्रवाहित राज्य कुठले? महा- महाराष्ट्र, कर्नाटक, तेलंगणा आणि आंध्र प्रदेश. तर बघा, महाराष्ट्रातून ही नदी वाहते, तर महाराष्ट्रातल्या कुठल्या जिल्ह्यांमधून वाहते? तर सातारा, सांगली आणि कोल्हापूर. बघा, कृष्णा नदीचे क्षेत्रफळ किती? तर कृष्णा नदीने महाराष्ट्र सॉरी भारताच्या आठ टक्के क्षेत्रफळ व्यापले आहे. ते म्हणजे किती? तर दोन लाख अठ्ठावन्न हजार नऊशे अठ्ठेचाळीस म्हणजे दोन लाख एकोणसाठ हजार स्क्वेअर किलोमीटर एवढे क्षेत्रफळ कृष्णा नदीने व्यापले आहे. तर महाराष्ट्रातील किती क्षेत्रफळ? तर एकोणसत्तर हजार चारशे पंचवीस स्क्वेअर किलोमीटर एवढे क्षेत्रफळ कृष्णा नदीने व्यापले. तर बघा, आता कृष्णा ही जी नदी आहे या नदीने गाळ वाहून आणलेला आहे, त्यामुळे महाराष्ट्राची जी मूळ मृदा आहे ती बेसिक प्रकारची म्हणजे बेसॉल्ट सॉल्टने बनलेली काळी किंवा रेगूर मृदा आहे. पण कृष्णा नदीने जो गाळ वाहून आणला त्यामुळे कृष्णा नदी खोऱ्यात जी मृदा आहे ती संचयित गाळाची मृदा आहे. कुठली मृदा? गाळाची मृदा, पण कशी? संचयित गाळाची, म्हणजे गाळाचा संचय होऊन तयार झालेली मृदा, म्हणजे कुठली मृदा? तर संचयित गाळाची मृदा. ठीक आहे. काही तालुक्यांमध्ये ही जी मृदा आहे गाळाच्या मृदे गाळाची मृदा आणि काही तालुक्यांमध्ये जांभी मृदा सुद्धा आढळते. जांभी मृदा कुठे? तर कोल्हापूर जिल्ह्याच्या दक्षिणेला जे काही तालुके आहेत, चंदगड तालुका, गड गडहिंग्लज तालुका, असे जे तालुके आहेत दक्षिण भागामध्ये जिथे खूप जास्त पाऊस पडतो तिथे जांभी मृदा सुद्धा आपल्याला बघायला मिळते. ठीक आहे. आता मृदा मृदेवरून ठरत असतं की त्या पर्टिक्युलर एरियामध्ये कुठले पिकं घेतल्या जातील. तर बघा, पीक प्रमुख पीक, तर बघा आता कृष्णा नदीचं खोरं जे आहे ते गाळाचं खोरं, गाळाचा प्रदेश आहे, त्यामुळे तिथे खूप जास्त खूप चांगले पिके घेतले जातात. पण वैशिष्ट्यपूर्ण दोन पिके घेतले जातात, कोल्हापूर जिल्ह्यामध्ये तंबाखू आणि सांगली जिल्ह्यामध्ये हळद. ह्या गोष्टी खूप इम्पॉर्टंट आहे, तर हे तुम्ही लक्षात ठेवा. पिके कुठले घेतले जातात? कोल्हापूर जिल्ह्यामध्ये तंबाखू आणि सांगली जिल्ह्यामध्ये हळद. त्यानंतर बघा, खनिज संपत्ती कुठली आढळते? तर कृष्णा नदीचं हे जे खोरं आहे हे खनिज संपन्न खोरं अशी त्याची काही ओळख नाही. त्यामुळे काय होते की कोल्हापूर जिल्ह्यामध्ये बॉक्साईट हे खनिज आढळतं व काही खनिज आहेत की जे थोड्याफार प्रमाणात आढळतात, पण महत्त्वाचे काय आहे तर कोल्हापूर जिल्ह्यामध्ये बॉक्साईट हे खनिज तुम्हाला आढळते. त्यानंतर बघा वीज केंद्र कुठले आहेत? कृष्णा नदीच्या खोऱ्यामध्ये कोयना हे वीज केंद्र आहे जे सातारा जिल्ह्यामध्ये कोयना नदीवर आहे. तिथे जलविद्युत प्रकल्प आहे व कोयना नदीचा जो जलाशय आहे त्या जलाशयाला म्हणजे कोयना जलविद्युत प्रकल्प ज्या डॅमवर आहे त्या जलाशयाला शिवसागर म्हणतात, शिवसागर डॅम म्हणतात, ठीक आहे, किंवा शिवसागर जलाशय म्हणतात. हे जे कोयना जलाशय आहे याच्यावर लेक टॅपिंगचा प्रयोग व्यवस्थितरित्या केलेला आहे, तो पण दोन वेळा. आशियातील पहिला लेक टॅपिंगचा प्रयोग या कोयनावर कुठला? लेक टॅपिंग. आशिया खंडामधला पहिला लेक टॅपिंगचा प्रयोग जर कुठे करण्यात आला तर तो या कोयना धरणावर करण्यात आलेला आहे, ठीक आहे. त्यानंतर बघा दूधगंगा हे एक वीज के जलविद्युत केंद्र आहे जे की कोल्हापूर जिल्ह्यात आहे. त्यानंतर तिलारी जलविद्युत केंद्र आहे ते सुद्धा कोल्हापूर जिल्ह्यात आहे. हे जे तिलारी आहे हे कोल्हापूर आणि सिंधुदुर्ग या दोन जिल्ह्यांची बाउंड्री शेअर करतं, म्हणून काही ठिकाणी तिलारी हे सिंधुदुर्गमध्ये पण दाखवलं जातं आणि काही ठिकाणी तिलारी हे कोल्हापूर या ठिकाणी सुद्धा दाखवलं जातं. हे बघा, हे आपण कृष्णा नदीची थोडी माहिती बघितली. बघा आपल्याला पुढे कृष्णा नदीच्या खोऱ्याचा अभ्यास करायचा आहे. कृष्णा नदी खोऱ्यात कोणकोणत्या नद्या आहेत आणि कोणत्या नद्या कुठे उगम पावतात व त्यांचा संगम कुठे होतो हे आपल्याला अभ्यासायचं आहे. तर बघा कृष्णा नदी ही जी आहे हिचा उगम कुठे होतो तर महाबळेश्वर या ठिकाणी. महाबळेश्वर या ठिकाणी पाच नद्यांचा उगम होतो. कृष्णा, कोयना, वेन्ना, सावित्री, गायत्री या पाच नद्यांचा उगम कुठे होतो तर महाबळेश्वर या ठिकाणी होतो. तर बघा महाबळेश्वर या ठिकाणावरून कृष्णा नदी कृष्णा नदी वाहत निघते, तिला वेन्ना नदी मिळते, त्यानंतर कोयना मिळते, त्यानंतर वारणा नदी, त्यानंतर पंचगंगा, मग दूधगंगा, घटप्रभा, ताम्रपर्णी, हिरण्यकेशी ह्या काही उपनद्या ह्या कुठून मिळतात तर बघा ह्या कुठून मिळतात तर उजव्या किनाऱ्याने मिळतात. कुठला किरा किनारा? उजवा किनाऱ्याने म्हणजे दक्षिण बाजूने मिळतात. व उत्तरेकडून म्हणजे डाव्या किनाऱ्याने मिळणाऱ्या नद्या कुठल्या? येरळा नदी आणि भीमा नदी. परंतु भीमा ही जी नदी आहे भीमा ही जी नदी आहे ही कृष्णाची प्रमुख उपनदी आहे व कृष्णाची सर्वात जास्त लांबीची उपनदी कुठली तर भीमा नदी. परंतु ही नदी जी आहे हिचा महाराष्ट्रात आपण वेगळा अभ्यास करतो. कृष्णा नदीच्या आधीच आपण भीमा नदीचा महाराष्ट्राच्या व्ह्यूने वेगळा अभ्यास ऑलरेडी केलेला आहे. तर भीमा आणि कृष्णाचा संगम कुठे होतो तर कुरगुड्डी रायचूर या ठिकाणी, जे ठिकाण कुठे आहे तर कर्नाटकामध्ये आहे, ठीक आहे. तर इथे आपण भीमा ही नदी अभ्यासणार नाही, इथे आपण फक्त एवढ्या नद्या अभ्यासणार आहोत जे या बाजूला लिहिलं आहे, ठीक आहे. आणि येरळा नदी, येरळा ही जी नदी आहे ही कुठे उगम पावते तर म्हस्कोबाचा डोंगर कुठे तर फलटणमध्ये. फलटण कुठे आहे तर सातारा सातारा जिल्ह्यामध्ये, ठीक आहे. सातारा जिल्ह्यातील फलटण या ठिकाणी म्हस्कोबाच्या डोंगरावर येरळा या नदीचा उगम होतो. येरळा नदी वाहत येत कृष्णा नदीला कुठे मिळते तर कृष्णा येरळा नदीचा संगम आहे ब्रह्मनाड या सीट या ठिकाणी. हे ठिकाण कुठे आहे तर सांगली जिल्ह्यामध्ये, ठीक आहे. हे तुम्ही लक्षात घ्या. आणि येर येरळा नदी कृष्णा नदीला कुठल्या बाजूने मिळते तर डाव्या किनाऱ्याने मिळते, ठीक आहे, डाव्या किनाऱ्याने मिळते. तर बघा वेण्णा ही जी नदी आहे, वेण्णाचा उगम कुठे होतो? महाबळेश्वरला. कृष्णा वेण्णा संगम कुठे आहे? कृष्णा वेण्णा संगम होतो माहुली या ठिकाणी, जिल्हा सातारा. कृष्णा वेण्णा संगम कुठे आहे? माहुली, जिल्हा सातारा. त्यानंतर पुढची नदी नदी बघा, कोयना नदी. कोयना नदीचा उगम सुद्धा कुठे होतो? तर महाबळेश्वर या ठिकाणी. कोयना आणि कृष्णाचा संगम कुठे आहे? तर कराड या ठिकाणी, जिल्हा कुठला? तर सातारा. कराड, जिल्हा सातारा. बघा, कराड म्हणजेच हे जे ठिकाण आहे याला काय म्हणतात? तर प्रीती संगम म्हणतात. या ठिकाणाला काय म्हणतात? प्रीती संगम. इथे महाराष्ट्राचे जे पहिले मुख्यमंत्री पहिले मुख्यमंत्री होते यशवंतराव चव्हाण, त्यांचं हे समाधीस्थळ आहे. ठीक आहे, प्रीती संगम कराड हे ठिकाण. त्यानंतर बघा वारणा नदी. वारणा नदीचा उगम कुठे होतो? तर वारणा नदीचा सह्याद्रीमधलंच एक ठिकाण आहे प्रचितगड. त्या प्रचितगड या ठिकाणी वारणेचा उगम होतो. आणि वारणा कृष्णा संगम कुठे होतो? तर हरिपूर या ठिकाणी, जिल्हा कुठला? तर सांगली. सांगली जिल्ह्यातील हरिपूर या ठिकाणी वारणा आणि कृष्णा नदीचा संगम होता संगम होतो. पुढे बघा, पुढची उपनदी आहे पंचगंगा. पंचगंगा ही जी नदी आहे ही कोल्हापूर जिल्ह्याची जीवनदायिनी या नावाने प्रसिद्ध आहे. म्हणजे पंचगंगा ही जी नदी आहे ही कोल्हापूर जिल्ह्यातून वाहते. ठीक आहे, पंचगंगा म्हणजे पाच गंग पाच नद्यांचा समूह किंवा पाच नद्यांचा एकत्रित प्रवाह पंचगंगा नावाने ओळखला जातो. तर कुठल्या? कसारी, कुंभी, भोगावती, तुळशी आणि एक नदी आहे की जी गुप्त असते, तिचं नाव काय? सरस्वती. गुप्त सरस्वती म्हणजे ती दिसत नाही, पण मान्यता अशी आहे की सरस्वती नदी इथे यांना येऊन मिळते. भोगावती नदीला कासारी, कुंभी आणि तुळशी नदी भोगावती नदीला येऊन मिळतात आणि भोगावती नदी पुढे या चौ या पाच नद्यांचा एकत्रित प्रवाह जो आहे तो प्रया प्रयाग या ठिकाणी या पाच नद्यांचा संगम होतो व पुढे ही नदी पंचगंगा या नावाने ओळखली जाते. म्हणजे पंचगंगा नदीचा उगम कुठे? तर प्रयाग या ठिकाणी. ठीक आहे, पंचगंगा नदीचा उगम कुठे होतो? तर प्रयाग या ठिकाणी. पंचगंगा पुढे कृष्णा नदीला मिळते कुठे? तर नृसिंहवाडी हे ठिकाण कुठे आहे? तर कोल्हापूर जिल्ह्यामध्ये आहे. कोल्हापूर जिल्ह्यातील नृसिंहवाडी या ठिकाणी कृष्णा आणि पंचगंगा नदीचा संगम होतो. त्यानंतर पुढची नदी आहे दूधगंगा. दूधगंगा नदीची उपनदी आहे एक वेदगंगा. त्यानंतर पुढे घटप्रभा, ताम्रपर्णी, हिरण्यकेशी या सुद्धा कृष्णा नदीच्या काही उपनद्या आहेत. बघा, घट दूधगंगा ही जी नदी आहे, दूधगंगा आणि कृष्णा नदीचा संगम कुठे होतो? तर दूधगंगा आणि कृष्णा नदीचा संगम कुठेतरी कर्नाटकामध्ये होतो. आणि घटप्रभा आणि दूधगंगा सॉरी घटप्रभा आणि कृष्णा नदीचा संगम कुठे होतो? तर बागलकोट या ठिकाणी कर्नाटकमध्ये. ठीक आहे, कुठे? बागलकोट या ठिकाणी कर्नाटकमध्ये. त्यानंतर बघा ताम्रपर्णी ही जी नदी आहे ही घटप्रभा नदीची उपनदी आहे आणि हिरण्यकेशी ही जी नदी आहे, हिरण्यकेशी ही नदी ही महाराष्ट्रातली दक्षिणेकडे वाहणारी किंवा महाराष्ट्राच्या सर्वात दक्षिणेकडची नदी कुठली? तर हिरण्यकेशी नदी आहे. हिरण्यकेशी नदीचा उगम कुठे होतो? तर आंबोली घाटात सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये. आंबोली घाटात सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये हिरण्यकेशी नदीचा उगम होतो. बघा, हे संगम स्थळे तुम्ही लक्षात ठेवा. डायरेक्टली तुम्हाला एक्झाममध्ये क्वेश्चन सुद्धा विचारण्यात आलाय की कृष्णा कोयना नदीचा संगम कुठे होतो? तर ऑप्शनमध्ये कराड लिहायचं, कराड किंवा सातारा जिल्हा.
ठीक आहे. कृष्णा वेण्णा संगम माहुली सातारा, त्यानंतर कृष्णा कोयना संगम कर्हाड सातारा, त्यानंतर कृष्णा येरळा संगम ब्रह्मनाड सांगली, कृष्णा वारणा संगम हरिपूर सांगली, त्यानंतर कृष्णा पंचगंगा संगम नृसिंहवाडी कोल्हापूर, कृष्णा कृष्णा घटप्रभा संगम बागलकोट कर्नाटक, त्यानंतर कृष्णा भीमा संगम कुरुगुड्डी रायचूर जिल्हा आणि कर्नाटक. ठीक आहे. हे आपण भीमा नदीबद्दल आपण ऑलरेडीच माहिती बघितली आहे. तो व्हिडिओ भीमा नदीबद्दल पूर्ण माहिती बघायसाठी तुम्ही मागचा व्हिडिओ बघू शकता. ठीक आहे. त्यानंतर बघा कृष्णा नदीचं आतापर्यंत बघितलंय. कृष्णा नदीचे कृष्णा नदीचा उगम कुठून होतो तर महाबळेश्वर या ठिकाणी. महाबळेश्वर बद्दल सुद्धा आपण खूप सारी इन्फॉर्मेशन बघितलेलीच आहे. बघा आपल्याला कृष्णा नदी खोऱ्यातील काही धरणे बघायची आहेत. तर बघा सर्वात महत्त्वाचं धरण आहे धोम धरण, हेच वाई धरण सुद्धा आहे, धोम वाई कृष्णा नदीवर, जिल्हा कुठला तर सातारा जिल्हा. त्यानंतर दुसरे महत्त्वाचे धरण आहे येरवडी डॅम, हे पण कृष्णा नदीवरच आहे, कुठला जिल्हा तर सातारा जिल्हा. त्यानंतर बघा चांदोली धरण हे कुठल्या नदीवर आहे तर वारणा नदीवर, ही वारणा ही कृष्णेची उपनदी आहे. त्यानंतर हे कुठल्या जिल्ह्यात, हे धरण कुठल्या जिल्ह्यात आहे तर सातारा जिल्ह्यात. बघा चांदोली हे जे ठिकाण आहे, चांदोली हे जे ठिकाण आहे हे सह्याद्री पर्वताच्या कुशीत असलेलं ठिकाण आहे आणि हे राष्ट्रीय उद्यान सुद्धा आहे, चांदोली राष्ट्रीय उद्यान. ठीक आहे. कोयना धरण कोयना नदीवर आहे सातारा जिल्ह्यामध्ये. ही कोयना नदी जी आहे ही महाराष्ट्राची भाग्यलक्ष्मी म्हणून ओळखली जाते, कारण इथे महाराष्ट्रातला सर्वात मोठा जलविद्युत प्रकल्प आहे. ठीक आहे. त्यानंतर बघा राधानगरी, राधानगरी हे धरण कुठल्या नदीवर आहे तर भोगावती नदीवर. बघा राधानगरी धरणाचं जे जलाशय आहे त्या जलाशयाचं नाव आहे लक्ष्मी सागर जलाशय आणि हे कोणी बांधलं होतं तर राजर्षी छत्रपती शाहू महाराजांनी राधानगरी हे धरण बांधले होते. इथे एक अभयारण्य सुद्धा आहे, राधानगरी अभयारण्य, ती रानगव्यासाठी प्रसिद्ध आहे. ठीक आहे. त्यानंतर आता राधानगरी हे धरण कुठल्या जिल्ह्यामध्ये तर कोल्हापूर जिल्ह्यामध्ये. त्यानंतर कन्हेर धरण हे वेण्णा नदीवर आहे सातारा जिल्ह्यामध्ये. कन्हेर धरण वेण्णा नदीवर सातारा जिल्ह्यामध्ये. त्यानंतर तिल्लारी धरण हे तिल्लारी नदीवर आहे कोल्हापूर जिल्ह्यामध्ये. त्यानंतर बघा तुळशी धरण हे तुळशी नदीवर आहे कोल्हापूर याच जिल्ह्यामध्ये. ठीक आहे. हे काही महत्त्वाचे धरण आहेत जे कृष्णा नदी खोऱ्यामध्ये आहेत. त्यानंतर बघा कृष्णा कृष्णा नदी खोऱ्यामधील कृष्णा नदी आणि तिच्या उपनद्यांच्या काठावरील काही ठिकाणं आपल्याला बघायची आहेत. यातली काही ठिकाणं जे आहेत ते पर्यटन स्थळं सुद्धा आहेत आणि धार्मिक पर्यटन स्थळं सुद्धा आहेत. बघा कृष्णा नदीवर असलेले ठिकाणं कुठले, वाई, कर्हाड, सांगली, मिरज, औदुंबर, नरसोबाची वाडी, कुरुंदवाडा हे ठिकाणं जे आहेत हे कृष्णा नदी काठावर असलेली महत्त्वाचे ठिकाणं आहेत. ठीक आहे. यातलं हे जे कर्हाड आहे, कर्हाड इथे एक प्रीती संगम नावाचं ठिकाण आहे, ते यशवंतराव चव्हाण महाराष्ट्राचे पहिले मुख्यमंत्री यशवंतराव चव्हाण यांचं समाधीस्थळ सुद्धा आहे. ठीक आहे. त्यानंतर बघा दूधगंगा, दूधगंगा नदीवर असलेलं ठिकाण कुठलं, कागल. ठीक आहे, कागल, कागल हे ठिकाण. त्यानंतर बाणगंगा नदीकाठावर असलेलं ठिकाण कुठलं तर फलटण. त्यानंतर पुढे बघा मानगंगा नदीवर असलेलं ठिकाण कुठलं तर दहिवडी. आता बघा दहिवडी, दहिवडी हे नाव सुद्धा आपल्या सर्वांना परिचित आहे.
बघा, महाराष्ट्रामध्ये सर्वात कमी पाऊस पाऊस कुठे पडतो तर ते दहिवडी दहिवडी या ठिकाणी. आपल्याला हवामान या विभागात हे सर्व अभ्यासायचंच आहे, पण इथे लक्षात ठेवा की मानगंगा नदीकाठी असलेल्या दहिवडी या कोल्हापूर जिल्ह्यातील ठिकाणावर महाराष्ट्रातील सर्वात कमी पाऊस पडतो. त्यानंतर बघा भोगावती, भोगावती या भोगावती नदीच्या काठावर कुठलं शहर आहे तर राधानगरी हे ठिकाण आहे, जिल्हा कोल्हापूर. त्यानंतर बघा हिरण्य हिरण्यकेशी, हिरण्यकेशी ही महाराष्ट्रातली सर्वात दक्षिणेकडील नदी आहे. ठीक आहे, या नदीकाठावर कुठलं ठिकाण आहे तर गडहिंग्लज. त्यानंतर बघा येरळा, येरळा ही नदी कशी आहे तर कृष्णा नदीला कृष्णा नदीला उत्तरेकडून मिळणारी एकमेव नदी म्हणजे येरळा नदी. ही या नदीच्या काठावर कुठले ठिकाण आहे तर वडूज हे ठिकाण आहे. त्यानंतर बघा वेण्णा नदी, वेण्णा नदीच्या काठावर असलेलं ठिकाण कुठलं तर मेढे हे ठिकाण आहे. ठीक आहे, इतकं तुम्ही लक्षात ठेवा. धरणांची धरणांचा व्यवस्थित अभ्यास करा, कुठलं धरण कुठल्या नदीवर आहे याच्यावर डायरेक्टली तुम्हाला क्वेश्चन्स विचारण्यात आलेले आहे. ठीक आहे, तिलारी हे चर्चेमध्ये होतं, याच्यावर सुद्धा क्वेश्चन विचारण्यात आलं होतं. आणि हे बघा, हे कळंबावाडी हे दोन हजार तेवीस मध्ये चर्चेत होतं. कळंबावाडी हे दोन हजार तेवीस मध्ये चर्चेत होतं कारण यामधला पाणीसाठा संपला होता. म्हणजे असं पहिल्यांदाच घडलं होतं की कळंबावाडीमधलं पाणीसाठा संपला होता. ठीक आहे, तर ह्या काही गोष्टी आहेत की त्या तुम्ही लक्षात ठेवाव्या.